नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. शिवसेना पुणे शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना पुणे शहर महिला आघाडी उपाध्यक्षा सारिकाताई काका पवार आणि युवासेना पुणे शहर उपप्रमुख काकासाहेब पवार यांच्या वतीनं मोफत तुळजापूर येडेश्वरी देवदर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. यात्रेचा शुभारंभ करतेवेळी युवासेना हडपसर विधानसभा प्रमुख योगेश जोशी, माजी ग्रामपंचायत सदस्य विश्वास पोळ, सामाजिक कार्यकर्ते दासू दुनगव, शिवसेना महिला नेत्या प्रतिमा बोबडे, सुमित पवार यांच्याबरोबर शिवसेना पुणे शहर महिला आघाडी उपाध्यक्षा सारिका पवार, युवा सेनेचे नेते काका पवार आदी मान्यवर नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांचा अभिष्टचिंतन सोहळा त्यांच्या निवासस्थानी आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवसेनेचे सेवाभावी दाम्पत्य सारिकाताई काका पवार, काकासाहेब पवार, उद्योगपती प्रीतम बडदे, शिवसेना महिला आघाडी अध्यक्षा विधानसभेच्या निशिगंधा थोरात, महिला नेत्या शीतल गाडे, प्रतिमा बोबडे यांनी उपस्थित राहून नानांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. rokhthok santpandhari news, Pune.